वडगाव पिंगळा येथे खडी क्रशरच्या गाड्यांसाठी रस्ता तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांना विश्वासात न घेता ग्रामपंचायत व क्रेशर मालकांनी रस्ता रुंदीकरण केले. यावेळी साईड चाऱ्यांची व्यवस्था न करता रस्ता उलगडला. त्यामुळे आलेल्या पावसाचे पाणी शेतामध्ये जाऊन मोठे नुकसान झाले आहे. या घटनेत गावातील अनेक शेतकऱ्यांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने पिकांचे नुकसान झाले आहे. त्यात विशेषतः रोपवाटिका चालवणारे गणेश दिलीप हरळे यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांनी 1 एकर जागेवर सुरू केलेल्या रोपवाटिकेत लाखो रुपयांचे रोपे खराब झाली आहे. गरीब परिस्थितीत गणेश यांनी कष्टाने रोपवाटिका उभारली होती. मात्र अचानक आलेल्या या नुकसानीमुळे त्यांची परिस्थिती आणखीच बिकट झाली आहे. गणेश त्यांच्या जीवनात आधीच संकटाचे डोंगर होते. त्यांच्या आई वडिलांचे कोरोनामुळे निधन झाले असून घरची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आहे. अशा परिस्थितीत कर्ज घेऊन त्यांनी रोपवाटिका सुरू केली होती. आता रोपवाटिकेतील नुकसानामुळे कर्ज फेडण्याचा प्रश्न त्यांच्यासमोर उभा टाकला आहे. गणेश यांचे म्हणणे आहे की कोणत्याही शेतकऱ्याला विचारात न घेता ग्रामपंचायत व क्रेशर मालकांनी हे निर्णय घेतले. परिणामी पावसाचे पाणी शेतात जाऊन त्यांचे आणि इतर शेतकऱ्यांचेही प्रचंड नुकसान झाले आहे. आता शासनाकडून किंवा संबंधितेकडून त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी ते करीत आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, सिन्नर.